ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची महायुती होणार असं जाहीर झालेलं आहे. परंतु कार्यकर्त्यांमध्ये मात्र त्याबद्दल दुमत असल्याचं आता दिसू लागलेलं आहे. कोपरी भागामध्ये त्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने उघडपणे नाराजीसुद्धा व्यक्त केलेली आहे आणि अशीच काहीशी कुजबूज वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये आपल्याला ऐकू येत आहे. अतिशय दबक्या आवाजात दोन्हीकडचे कार्यकर्ते ही युतीची गरी गरज नव्हती अशा पद्धतीचं विधान करत आहेत. अर्थात ऑफ the record छापून आणू नका, नाहीतर आम्ही गोत्यात येऊ, अशी त्यांची भावना आहे. खरं म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचं मत मात्र वेगळं आहे. त्यांना असं वाटतंय की आठ वर्षांपूर्वीचा हा निकाल जो आहे तर तो निकाल आणि आताचा जो फॉर्म्युला आपण शोधून काढलेला आहे किंवा जो समोर आलेला आहे तो फॉर्म्युला असा आहे की ज्याचा प्रभाग त्याच प्रभागातनं तोच प्रभाग त्याला पुन्हा देण्यात यावा आणि त्याच्यामुळे फारसे काय बदल होणार नाहीत. परंतु ते भारतीय जनता पक्षाच्या अनेक इच्छुक नगरसेवकांना, इच्छुक उमेदवारांना ते मान्य नाही आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे, कारण त्यांना असं वाटतंय की जरी शिवसेना मोठा भाऊ असला तरी देखील मोठ्या भावात आणि छोट्या भावात म्हणजे भारतीय जनता पक्ष यांच्यामधलं अंतर जे आहे हे आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे पूर्वीचं जे अंतर होतं ते अंतर कमी झालेलं आहे. आता हे अंतर मोजायचं कसं हा खरं म्हटलं तर पेच आहे आणि त्याच्यासाठी एकच फॉर्म्युला होऊ शकतो किंवा एक निकष त्याचा विचार डेफिनेटली होऊ शकतो की ज्या ठाण्यामध्ये एकेकाळी फक्त शिवसेनेचाच आमदार निवडून यायचा तर ती जागा श भाजपकडे गेलेली आहे आणि संजय केळकर आता तिसरी टर्म म्हणजे दहा वर्षाहून अधिक काळ ते इथल्या आमदारकी करतायत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की भारतीय जनता पक्ष सुद्धा आता इथे एक मोठी ताकद घेऊन शिवसेनेसमोर उभा आहे आणि त्याच्यामुळेच त्यांना असं वाटतं की आपल्याला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत. विषय असा आहे की जसं भाजपचं म्हणणं आहे की आमची ताकद वाढलेली आहे, त्यात शिवसेनेचं प्रतिउत्तर असं असतं की केळकर निवडून आले असले तरी देखील शिवसेनेचा त्याला खंबीर असा पाठिंबा होता, शिवसेनेचं मतदान मोठ्या प्रमाणात त्यांना झालेलं होतं. त्याच्यामुळे हा एकटा भारतीय जनता पक्षाचा विजय नाही तर तो दोघांचा मिळून विजय आहे.
ह्याला प्रतिसाद किंवा ह्याला प्रतिउत्तर डेफिनेटली भारतीय जनता पक्षातर्फे असं दिलं जातं की तुम्ही जर केळकरांच्या विजयात तुमचा सिंहाचा वाटा म्हणता तर म्हस्के यांच्या विजयात खासदारकीच्या निवडणुकीत आमचाही वाटा होता. त्यामुळे कुणाचा नेमका किती वाटा आणि त्याच्यावर कुणाची किती ताकद आणि त्या ताकदीवर अवलंबून आपल्या जागांचा वाटप अशा पद्धतीचा एक तिढा निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे युती जी आहे ती झाली असली तरी देखील जो फॉर्म्युला आता समोर आलेला आहे तो फॉर्म्युला कितपत मान्य होईल हे सांगता येत नाही आणि त्याच्यातनंच हा गुंता वाढत चाललेला आहे. प्रत्येक पक्षाला ही निवडणूक जी असते ती सत्तेच्या थोडी जवळ घेऊन जात असते आणि ह्या संदर्भात प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की आपला पक्ष थोडा वाढला पाहिजे, म्हणजे मागच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत सुद्धा वाढला पाहिजे. शिवसेनेला ते वाटणं स्वाभाविक आहे, तसं भारतीय जनता पक्षालाही वाटणं स्वाभाविक आहे. जरी त्यांची युती असली तरी त्यांची स्वतंत्र अस्तित्व जे आहेत ती अस्तित्व जे आहेत ती अधिक टोकदार कशी होतील, अधिक मजबूत कशी होतील यासाठी दोघांचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला जास्ती जागा पाहिजेत अशा पद्धतीची मागणी पुढे येणार आहे. त्याच्यावरच महायुतीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. ठाणे वैभवच्या माध्यमातून आम्ही हे जे बारकावे आहेत, पडद्यामागते ज्या घडा घडामोडी होतात त्या आपल्यासमोर आम्ही मांडायचा प्रयत्न करत असतो की ह्या निवडणुकीत नेमकं काय होईल. तुमचंही काही मत असेल, तुम्हालाही काही सुचवायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही ठाणे वैभवशी संपर्क साधू शकता. आमची वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. परंतु ठाण्या शहरामध्ये आपल्याला चांगली महापालिका, चांगले नगरसेवक निवडून आणायचे असतील तर आपल्याला थोडंसं राजकारण जे आहे हे कितपत बाजूला ठेवता येईल याचा विचारसुद्धा राजकीय पक्षांनी पण करण्याची वेळ आलेली आहे की नागरी हित जे आहे ते प्रथम तुम्ही त्याला प्राधान्य द्या आणि त्या माध्यमातून आपण हा आजचा एपिसोड केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर तुमची प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.